नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर New Pay Commission update, वेतन आयोगाचा संक्षिप्त आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या वेतन आयोगाचा संक्षिप्त आढावा काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, New Pay Commission update, वेतन आयोगाचा संक्षिप्त आढावा जाणून घ्या संपूर्ण सविस्तर. बघा, Brief overview of the Pay Commission, नवीन किंवा आठवा वेतन आयोगाचा संक्षिप्त आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेऊयात. या सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत या केंद्र सरकारकडून प्राथमिक कामकाजास सुरुवात करण्यात आली आहे. सदर नवीन वेतन आयोगासाठी आवश्यक मागणीचे निवेदन केंद्रीय NCJCM या कर्मचारी संघटनांकडून पाठपुरावा या ठिकाणी केला जात आहे. बघा, आठवा वेतन आयोग इतर आयोगापेक्षा वेगळा असेल. नवीन म्हणजेच आठवा वेतन आयोग हे निश्चितच इतर वेतन आयोगापेक्षा वेगळा असू शकतो. कारण या वेतन आयोगामध्ये दरवर्षी दरवर्षी निश्चित पगार वाढपेक्षा या कर्मचाऱ्यांच्या कामाच्या आधारावर म्हणजे वर्क बेस्ड पे स्केल पगारवाढ करण्याची तरतूद यामध्ये नमूद केली जाऊ शकते. बघा, अतिरिक्त काम आणि उत्कृष्ट कामासाठी विशेष आर्थिक तरतूद. या अतिरिक्त कामकाज तसेच उत्कृष्ट कामासाठी विशेष आर्थिक तरतूद करण्याची शक्यता आहे, कारण सदर कामकाजामुळे कर्मचाऱ्यांमध्ये काम करण्यात अधिक रस निर्माण होईल. बघा, वेतन किंवा भत्त्यामध्ये वाढ. या नवीन वेतन आयोगामध्ये कर्मचाऱ्यांना दिले जाणारे वेतन व भत्ते यामध्ये वाढ करण्यात येणार आहे. सदर वाढ ही बाजार मूल्याच्या आधारावर निश्चित करण्यात येईल. बघा, पेन्शनधारकांना नवीन वेतन आयोगात कसा फायदा मिळेल? या नवीन वेतन आयोगामध्ये पेन्शनधारकाच्या पेन्शनमध्ये देखील वाढ होणार आहे. याशिवाय कुटुंब निवृत्ती वेतन धारकांची पेन्शन देखील वाढवण्यात येणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी आठवा वेतन आयोग किंवा इतर आयोगापेक्षा वेगळा कशा पद्धतीने असणार आहे व एकूणच या ठिकाणी अतिरिक्त काम आणि उत्कृष्ट कामासाठी विशेष आर्थिक तरतूद कशा पद्धतीने असणार आहे, वेतन किंवा भत्तेमध्ये वाढ कशा पद्धतीचं असणार आहे, एकूणच या नवीन वेतन आयोगामध्ये कर्मचाऱ्यांना दिलं जाणारं वेतन आणि भत्ते यामध्ये या ठिकाणी वाढ करण्यात येणार असल्याची माहिती आपल्यासमोर येताना आपल्याला दिसून येतो आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने New Pay Commission म्हणजे वेतन आयोगाचा हा जो संक्षिप्त आढावा आहे तो आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.